माजी खासदार नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या युवकाचा शोध अजूनही सुरू आहे. काल रात्री एक युवक इसाभाईने व्हिडिओ बनवून नवनीत राणा यांना धमकी दिली आणि अश्लील शिवीगाळ केली. या प्रकरणामुळे स्थानिक राजकीय वातावरण तापले असून भाजप आणि युवा स्वाभिमान पक्षाने तातडीने आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नवनीत राणा यांना धमकी देणारा युवक अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील असल्याची माहिती समोर आली आहे. चोवीस तासानंतरही पोलिसांना आरोपी सापडला नाही, ज्यामुळे गुप्तचर यंत्रणा आणि पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. भाजप आमदार प्रवीण तायडे यांनी जिल्हा प्रशासन व पोलिसांना इशारा दिला आहे की आमच्याकडे आरोपीला घरात घुसून जशास तसे उत्तर देण्याची तयारी आहे, पण आम्ही कायदा व सुव्यवस्था याचा विचार करतो. अमरावती जिल्हाधिकारी आणि अमरावती शहर पोलीस आयुक्तांना नवनीत राणा यांना धमकी प्रकरणी भाजप आणि युवा स्वाभिमान पक्षाने एकत्रित निवेदन दिले आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
त्यांना माहीतच आहे की काल एका व्यक्तीने आमच्या ज्या नेत्या आहेत नवनीतजी राणाताई यांना काही धमक्याचा एक व्हिडिओ पाठवलेला आहे. इतका अश खराब व्हिडिओ आहे तो आणि इतक्या खराब लेवलचा तो बोललेला आहे. असा कोणी उठसूट येऊन आमच्या नेत्याला काही म्हणत असेल त्याचा आमचा आम्हाला त्याचा विरोध आहे. आणि हे विरोध दर्शनाकरताच आज आम्ही सगळे आमचे आमदार प्रवीणभाऊ तायडे यांच्यासोबत यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथे आलो. आणखी निवेदन दिलं त्यांना की या व्यक्तीवर अतिशय शीघ्र ताबडतोब ॲक्शन व्हायला पाहिजे. ही ॲक्शन अतिशीघ्र याच्याकरता आवश्यक आवश्यक आहे, कारण की अशा प्रकारच्या घटना आणखी घडायला नाही पाहिजे. नेहमी नेहमी ताईंना उठसूट कोणी ना कोणी येऊन काही काही बोलतात, हे चुकीचं आहे. एक मोठ्या सन्माननीय नेत्या आहेत ते आमच्या पक्षाच्या, राष्ट्रीय नेत्या आहेत, स्टार प्रचारक आहे, अशा व्यक्तीबद्दल बोललं नाही पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही एक निवेदन दिलं कलेक्टर साहेबांना आणि तसंच आता आम्ही एक निवेदन सी पी साहेबांना देणार पण आहे, एस पी साहेबांना.
नवनीतताई राणा स्टार प्रचारक असताना त्यांना एक ईसा नामक व्यक्तीने धमकीचा व्हिडिओ पाठवलेला आहे.
मागे मागे.
आता त्या याच्या आधीसुद्धा त्यांना असा व्हिडिओ आलेला आहे. मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना म्हटलं, आम्ही आमच्या भाषेत त्याला उत्तर देऊ शकतो घरात घुसून, परंतु कायदा सुव्यवस्था पाहता आणि तुम्ही याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी, कारण तो काय दारू बा पिऊन होता का गांजा पिऊन होता हे माहीत नाही, परंतु अशा प्रकारचं कुठल्याही महिलेविरुद्ध वक्तव्य करणं हे अतिशय निंदनीय आहे. त्याची भाषा बघा की त्याला संस्कार कुठल्या प्रकारचे आहे यातून दिसून येते. आणि भारतीय जनता पार्टी, युवा स्वाभिमान जे काही असेल, आम्ही सर्व मित्रपक्ष त्यांच्यासोबत आहे. आणि आंदोलनाचा पवित्रा घेण्याच्या तयारीच्या आधी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना एक संधी दे, दे, देण्यात म्हणजे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एक संधी देत आहोत. यानंतर आम्ही सुद्धा काही वेगळं पाऊल उचलू शकतो आणि भविष्यात अशा गोष्टी रोखल्या पाहिजे याच्यासाठी तुम्ही सुद्धा पावलं उचलावी अशी आम्ही त्यांना विनंती केली.
ओके.
मिळालेला आहे. काल एका नराधमाने जो व्हिडिओ व्हायरल केला आणि त्या व्हिडिओमध्ये भाभींबद्दल अगदी अश्लील शब्दप्रयोग केला आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. आता ह्या घटना नेहमी वारंवार होतात. ह्या समाजातील अराजकता दूर करण्यासाठी शासनाने ठोस पाऊल उचललं पाहिजे. त्या भारतीय जनता पार्टीच्या सन्माननीय नेत्या आहेत आणि हिंदुत्व चळवळीत देशासाठी त्यांचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे आणि त्या सहज समाजात मिसळणाऱ्या महिला नेत्या आहे आणि त्यांच्या जीवाला कधीही धोका होऊ शकते अशा मूर्ख नालायक आणि अशा नराधमांमुळे तरी शासनाने आणि समाजाच्या सर्व थरातील लोकांनी कोणत्याही राजकारण न करता महिला शक्तीच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आज त्या आहेत, उद्या प्रत्येक महिलेला ह्या गोष्टीला सामोरं जावं लागेल आणि यांची अशीच मस्ती वाढेल. म्हणून सगळ्यांनी आज महिला शक्तींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, पोलीस आयुक्तांना सुद्धा आम्ही निवेदन देतो आहे आणि ह्या वारंवार होणाऱ्या घटनेला कुठेतरी एक खीळ बसली पाहिजे अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
ओके.